मामी लय हसवा. 6 उंदरं मारलेत खटका लावू लावू. आणि त्याच महिन्यात मंगळवारची अंगरखी आली. बाई म्हणली आजपासून धरायचं. अगं त्याचं वाहन मारून टाकलंय तो. फुले का 2-3 तंगड्या वर करून पडले होते. उंदर मारायचे आणि काय करायचं त्याला? उत्तर आहे का, उंदीर मारू नका, पाप करू नका. तुम्ही कशाला शेंगदाणे घालू घालू. शेजारचं कुत्रं चांगलंय, खेळत खेळत ह्यांच्या वटीवर यायचं. एके दिवशी बाईनं भाकरीत औषध कालवून मारलं, मेलं कुत्र. मांजर सहन होत नाही लोकांना शेजारचं मांजर, त्याचा काय दोष, त्याला काय माहिती? तुम्ही वेगळे राहिलात, मांजरला काय माहिती? म्हणून बाया लेकराला काळा टिक्का लावतात का? म्हणून जावाची नजर लागू नये. जावच काजळासारखी इथं. आता लय शेवट सांगतो, प्रवचन समाप्त. बराच वेळ घेतला, मला 5 तासात जायचंय, आता मला 4ला पोहोचायचे, कसं पोहोचून काय माहिती. पाया पडतो, सगळ्याला विनंती करतो. देवाची नजर सरळ आहे म्हणून त्याला एक अभंग आहे बाबा माहिती, समचरण दृष्टी तेथे माझे हरी वरती राव. आता ऐका, देवाची नजर सरळ आहे तर जे भक्ताची नजर सरळ आहे का आपली? मग नजर सरळ राहण्यासाठी बरं, देव सावळा आहे का गोरा? सावळा. देवाचा वरून कलर सावळा आणि देवा आतून गोरा. आपण वरून गोरे आणि आतून, तुम्हीच म्हणा, मी नाही म्हणे, आपण आतून गोरे होण्यासाठी प्रवचन आहे का बा आजीसाठी प्रवचन आहे? आजीसाठी प्रवचन नाही. आता इथं श्राद्ध, मला वर्ष श्राद्धाचं चालत नाही, मग आतून काळा आहे. तुला मनच मोकळं नाही ना तुझं, कसं खावा बाबा आता तसं कसं खावा? धाब्यावर तुला चालत नाही तर उतत का? आणि तुला काय माहिती धाब्यावर लय बी बाप त्याचा हात ते आचार्य असेल, त्याचं म्हातारं मरेल असेल, तुला काय माहिती? काय माहिती त्याला सुतक पडलंय का काय, धाबा चालू आहे. याचं उत्तर कळलं. कधीतरी चुकून माणसाने विषमता करू नये म्हणून श्राद्ध या निमित्तानं श्रद्धा असेल तिथं श्राद्ध आहे. वर्षभराची उपासना, वर्षभराचे उपास, आजच्या नंतरचं झालं काम, आत्मा मुक्त, परत काही गरज नाही. गरुड पुराणामध्ये बरेच वर्णन आहे, पण एवढ्या लांब जाण्यापेक्षा उत्तर आहे का, आपण आपल्या हातानं कर्तव्य चांगलं केलं म्हणून ह्या परिवाराचं कर्तव्य चांगलं आहे म्हणून सगळे नातेसंबंध, सगळे परिवार आता इथं आला, सगळ्यांनी 2 घास खाल्ल्याशिवाय कुणीही जाऊ नये. 2 घास खाणं हीच ह्या आत्म्याला आदरांजली, श्रद्धांजली. आता मी सुद्धा खाणार आहे. म्हणजे तुम्ही म्हणणार तू तसं जायला बसला, तुम्ही मला सोडायचं नाही. मी तर एरी खातो, पण आज तर खाल्लं पाहिजे आजीच्या स्मरणार्थ. आणि मागणं मागतो सगळ्याला, 2 घास कुठेही गेलं तर खात जा, मन मोकळं ठेवा. आपल्याला काय वाटत नाही बघ, लई संकटावर मी मात केली, लई इतके संकटावर मात, काय सांगू मी तुम्हाला. एकदा तर 2-3 पलट्या मारल्या होत्या, मागच्या काचातून निघालतो आम्ही.
गाडी गेली हो, आम्ही लय टकाटक राहिलो. काय करायचं कुठं ना, आपण चांगलं तर जग चांगलं. म्हणून आपण मन अंतकरण निर्मळ ठेवा. चांगल्या भावनेतून जगलात की तुम्हाला कुठंच धोका नाही. पण सगळ्या महिलांना सांगतो इथून पुढं, हे गुरुवार बिरुवार पूजित बसू नका. आल्या पूजायचे असतील तर असं करा, चौरंगावर आमची आई बसवी जा. हा, चौरंगावर सासू बसवायची, म्हातारी गुरुवारी पुजायची, शुक्रवारी उचलायची, कॅनलला पाणी आले, फक्त कुंजिरेच्या बोगद्यात नाही अडकले पाहिजे. अहो आता काय उपयोग आहे, इतकं पाणी आलंय, मला लय आनंद वाटतंय तुमच्याकडे पाणी. आता इकडे माही ताकद नाही, नाही तर 2-4 एकर इकडे घ्यायला पाहिजे आपण. फार तिकडली इकून घेतलेली परवडन भाऊ, तिकडे बीडलाही काही नाही. आणि आमच्याकडे पाणी अडवा आणि पाणी जिरवा नाही. आमच्याकडे एकमेकाला अडवा आणि एकमेकाची जिरवा. तुमच्याकडे थोडं बरं आहे, एवढं काय जिरवा जिरवी करीत नाहीत लोक. म्हणून जाता जाता विनंती करतो, कुंभफळाचं जीवन चांगलं आहे, प्रसन्नता आहे, चांगलं जीवन आहे, पाणी चांगलं झालं, शेतकरी चांगले सुखी आहेत, आपापल्या कामात व्यस्त आहेत. आणि म्हणून आनंदच घ्या. एकमेकाला काय मड्यावर बांध, रस्ता अडवला, अडवलाच तो रस्ता, बाबा नको देऊ रस्ता, तुझा रस्ता कायमचा कुठे, कधीतरी तुझा उतारा पोराच्या नावानं होणार आहे, त्याचा उतारा तू कायमस्वरूपी मालक आहे का याचा? कशाला अडवतो माणसं अडवते, खिडकी नको इकून काढू, काय होईल तुला खिडकी काढली तर? माझ्या रस्त्याने नको जाऊ. आणि दिंडीला पंगत घाली ते आग लावते दिंडीला, काय आला पंगत घाली तो दिंडीला, दिंडीला पंगत घालू नको, तो भावाला रस्ता दे. नको नको, तुम्ही विकत दे, गुंठेवारी मोजून दे, त्याच्याकडे पैसे नसतील तर दमानं घे, पण तसं दे, तुझं करतोय पार पाड. काय माणसं बंगल्याचं अर्ध काम राहिलेलं माणसं मारत, बंगला पडायला झाला पण माणसाला परत नाही जाऊ दिले इटाचा ट्रॅक्टर. आणि वरून गावात म्हणला <laughs> पाडला का नाही बंद बंगला? अरे बंगला बंद पाडशील रे, पण तुझं गेलेलं नाव पुन्हा निघेल का? म्हणून हे पोरायचे लग्न जमानात बघा. म्हणून जाता जाता विनंती करतो, हे बघा, कुणाच्याही पोराला पाहुणे आले तर कधी बरं का कुणी म्हणलं ना तुम्हाला की पाहुणे आलेत बुवा, आणि कुणी म्हणलं कस काय पोरगा आहे, तुम्हाला इमानदारीने सांगू का, तुम्ही चांगलं म्हणून सांगा जावाच्या पोराला. आता ह्यांना जावाच्या पोराच्या लग्नाची चिंता नाही, बहिणीच्या पोराच्या जाऊ उलातली गेली तिकडं, सुपडा साफ झाला तिचा. आणि तुम्हाला सुद्धा साडूच्याच पोराची चिंता आहे, भावाच्या पोराच्या लग्नाची कुठे चिंता आहे, साडूच्याच. आणि मधी एक साडू उठले, कुठून आले काय कळलं ना. अरे तू ह्या पोरीचं पाय ना, तू ही साडू मध्ये डोकं काय लावायले, स्वतःच्या पोरीचं पाहतो तिला सोडून. साडू भाऊला काय म्हणते माहिती, काय काळजी करू नका, मी पाहतो, तू तुझ्या पोरीचं पाय ना.
तुझी पोरगी पळून गेली आणि तू साडूच्या पोरीचं लग्न करतोय, लाज वाटली पाहिजे त्याला. मन मागणं मागतो, काय झालं ज्याची त्याला अधिकारच नाही ठेवला लोकांनी. मी त्या दिवशी भांडण बघितलं लग्नामध्ये, आम्ही गेलो ना लग्नामध्ये आशीर्वाद द्यायला, शेजारी दोन साडू उभा. आम्ही म्हणलो, तुम्ही चला ना मध्ये आशीर्वाद द्यायला. नाही म्हणले तिसरा साडू यायला. म्हणून काय करायचं, धरूनच न्यायचं उचलून. काय झालंय, तोच लग्न बंद पाडतो. साडू साडून विषमता नसोय. एक उत्तर आहे का? असं त्या दिवशी त्याला अधिकार आहे. तो जरा शिकलेला आहे, तो जरा कमी शिकलेला आहे, तुझ्याकडे विचारणा जास्त आहे, त्याच्याकडे कमी आहे, पण तो त्यानं जन्म दिलाय ना, तो कोण आहे? महाराज जुन्या काळातला विचार सांगतो, म्हणजे ध्यानात येईल. कधी चुकून सुद्धा हस्तक्षेप नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांना राण्या होत्या 8, जिवंत होत्या 7, त्यांना साडू किती असतील? एका तरी साडूचा इतिहास आहे का मध्ये एवढ्या स्वराज्यात? एक तरी साडू असा लिखाणात आहे का? आणि आपल्याला एकच साडू, ते बी हेकना, फक्त त्याला 70,000 महिना आहे, म्हणून आपण त्याची त्याला मिळवणी दिलेली. आणि मध्ये एक विनंती करतो, प्रार्थना, शेवटची विनंती, पाया पडतो तुमच्या सगळ्यांच्या, लय अवघड चाललंय आता, हे करू नका, एक करा. किती अवघड आहे. जरांगे पाटलानं उगाच चांगलं केलं म्हणून बरं झालं, आता थोडं तरी लावून धरले सरकार. हे ते परत तुमच्या गावात बोर्ड लावून नाही का गावबंदी पुढे ना? तुम्ही हुशार मंडळी कशाला करतात, पाणी आलंय म्हणल्यावर. जरांगे पाटलाचे सगळे महाराष्ट्रात बोर्ड लागलेत. आणि शेवट म्हणतो बस, माझं जर तुमचं मत असेल बुवा मला पोरगी द्यायचीच नाही कुणाला, श्राद्धात सांगू नाही तरी सांगतो, शेतकऱ्याला द्यायची नाही असं तुमचं मत आहे ना, नका देऊ, पण आमच्या शेतकऱ्यानं पिकवलेल्या तुम्ही खाच नाही. आमच्या शेतकऱ्यानं पिकवलेल्या सोयाबीनच्या तेलात तुम्ही भजे तळीतात आणि कुणाला घालतात? असं करू नका. शेतकऱ्याचा जीवनच वेगळं आहे. म्हणून जाता जाता विनंती करतो, आजींच्या स्मरणार्थ या कुटुंबाने एक वृक्ष लावावा आणि या कुटुंबाला वृक्ष का लावावा, दोन्हीच्या मध्ये लावा, विहीर आहे तर शेजारी एक झाड एक आजीच्या स्मरणार्थ लागलं तर उद्या भविष्यात वड्याच्या गडाला आजीच्या स्मरणार्थ लावलेल्या झाडाखाली आलेले सगळे नातेसंबंध कधीतरी एकदा बसतील आणि आजी त्या पुन्हा पुन्हा त्या माणसांना त्या मुलांना सावली देईल अशी प्रार्थना करूया. आजीच्या नंतरचा पुढचा काळ प्रवासाचा आहे या कुटुंबाचा, म्हणून सगळे प्रवासामध्ये सुखी समाधानी आहेत हीच आशीर्वाद आजींच्या त्यांच्या पाठीमागं आहे. पुन्हा पुन्हा एकदा प्रार्थना करतो, गळ्यात माळ घाला, कपडाला गंध लावा, वारकरी जीवन जगा. आणि आजींना आदरांजली एवढी ठरल की जाता जाता हे लोक सोडून परलोकाला गेलेल्या मातांना जाता जाता त्यांना काय मिळालं? परिस्थिती साधी होती, आता भक्कमपणा आला, सगळं चांगलं झालं, प्रगती झाली कुटुंबाची. आणि नेमकं असंच असतं देवाचं काम, खायच्या टायमाला देव ठेवून असंच आहे देवाचं काम, चांगलं आणि मग काळ आणि मग उठत नाही देव. म्हणून इथून पुढे थोडं सावध व्हा, आनंद घ्या. रामकृष्ण हरी विठ्ठला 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 विठ्ठला, नरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, सब संतन की जय. कोण बोलणार आहे का?